अवैध वाळू वाहतुकीवर महसूल प्रशासनाची कारवाई. दिनांक तीन ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस कालावधीत सहा ठिकाणी कारवाई, चार लाख एकावन्न हजारांचा दंड वसूल. अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागानं धडक मोहीम हाती घेतली आहे. महसूल पथकानं मौजे चिंचोली भोसे, तालुका पंढरपूर, भीमा नदी पात्रात अवैध वाळू उपसा करण्यासाठी येणारा एक जेसीबी क्रमांक एम एच दहा एस पंच्याहत्तर बावीस आज जप्त करण्यात आलाय. तसेच दिनांक तीन ते एकोणीस जानेवारी या कालावधीत महसूल पथकानं तालुक्यात विविध ठिकाणी अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई करून चार लाख एकावन्न हजार सातशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला असल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली आहे. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी सचिन इथापे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगुटे यांनी विविध पथकांची नेमणूक केली आहे. मौजे चिंचोली भोसे, तालुका पंढरपूर इथं भीमा नदी पात्रात अवैध वाळू उत्खनन करून पळून जाताना आज एक जेसीबी जप्त करण्यात आला असून सदर वाहन व शासकीय धान्य गोदाम इथं ठेवण्यात आलंय. तसेच दिनांक तीन ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत तालुक्यात अणवली, रोपळे, गुरसाळे, ओझेवाडी, चिंचोली तसेच पंढरपूर शहरातील जुना दगडी पूल या ठिकाणी अवैध वाळू उत्खनन व वाहतूक रोखण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या दोन जेसीबी, चार वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच मौजे ओझेवाडी येथील अडीच ब्रास वाळूसाठा नष्ट करण्यात आलाय. मौजे चिंचोली भोसे, तालुका पंढरपूर या कारवाईमध्ये पथक प्रमुख मंडलाधिकारी रवींद्र शिंदे, विजय शिवशरण, ग्राम महसूल अधिकारी संजय खंडागळे, सुमित जाधव, संदीप शिंगारे, महेश कुमार सावंत, गणेश पिसे, महसूल सेवक कुंडलिका शिंदे सहभागी होते.